रेवाळजे जवळ कुंडलिका नदीत चार जण बुडाले, दोघांचे मृतदेह शोधण्यास बचाव पथक यांना यश. रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील माणगाव तालुक्यातील रेवाळजे गावानजीक असलेल्या कुंडलिका नदीतील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे एक मुलगा व तीन महिला बुडाल्या असून त्यांपैकी दोन जणांचे मृतदेह शोधण्यास बचाव पथक यांना यश आले असून इतर दोघांचा शोध बचाव पथक घेत आहेत. कुंडलिका नदीच्या पाण्याचा अंदाज न आल्याने चौघांचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रायगडमधील माणगाव तालुक्यातील रेवाळमध्ये घडली आहे. बुडणाऱ्या मुलाला वाचवण्यासाठी पाण्यात उतरलेल्या तीनही महिलांचा मृत्यू झालाय. आतापर्यंत यांपैकी दोघांचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यास बचाव पथकाला यश आलंय. सिद्धेश राजेंद्र सोनार वय 21 वर्ष, सिद्धी गोपीचंद पेडणेकर वय 16 वर्ष, काजल सोनार वय 26 वर्ष आणि सोनी सोनार वय 27 वर्ष असं मृतांची नावं आहेत. मृत सर्वजण नवी मुंबईतील रहिवासी असून शिरवली येथे आजीच्या गावी आले असता हा दुर्दैवी प्रसंग घडलाय. माणगाव तालुक्यातील रेवाळजे जवळ कुंडलिका नदीत ही धक्कादायक घटना घडली आहे. सिद्धेश राजेंद्र सोनार वय 21 वर्ष आणि सिद्धी गोपीचंद पेडणेकर वय 16 वर्ष यांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं आहे. हे सर्वजण नदीवर पोहण्यासाठी गेले असता खोल पाण्याचा अंदाज न आल्याने हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती आहे. यापैकी सिद्धेश सोनार हा मुलगा पाण्यात पडला असता या तीन महिला त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उतरल्या. त्यानंतर या चौघांचाही बुडून मृत्यू झालाय. माणगाव उपजिल्हा रुग्णालयात मिळालेल्या दोघांना शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले आहे. तर काजल सोनार वय 26 वर्ष आणि सोनी सोनार वय 27 यांचे मृतदेह शोधण्यात येत आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.